आज 28 जानेवारी 2026 हा दिवस कधीच विसरला जाणार नाही अशी परिस्थिती महाराष्ट्रात आणि देशात तयार झालेली आहे. साधारणतः सकाळी 8:45 मला एक फोन आला आणि बारामतीला अजितदादांच्या विमानाला अपघात झाला एवढंच कळलं. बातमी वाढत गेली. शेवट आपल्या सगळ्यांना सत्य जेव्हा उघडकीस आलं तेव्हा पहिले 2 तास 3 तास काही व्यक्त व्हावं असं मला वाटतच नव्हतं आणि हा शॉकच होता, धक्का होता. त्याचे अनेक कारणं आहेत की एक तर अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते होते आणि वैयक्तिक माझ्या दृष्टीने माझी साधारणतः ओळख ते जेव्हा 90च्या पुढे राज्यमंत्री झाले होते तेव्हापासून आज तागायत त्यांची माझी ओळख आहे. ही ओळख नंतर राजकीय नात्यात जेव्हा बदलली गेली त्यात माझ्या बाजूने मी कधी राजकारण आणलेलंच नाही, कारण दादांचे गुण जे मी बघत होतो तेव्हापासूनही कष्ट करायची त्यांची तयारी, एखादा विषय माहीत करून घेण्याची त्यांची हातोटी आणि सर्वसामान्य माणसाला त्याचं काम करून देण्याची त्यांची पद्धत, तितकाच कडक स्वभाव, तितकाच शब्दाला शब्द देणारा स्वभाव आणि राजकारण आहे कसं करावं, ज्या राजकारणाला भविष्य आहे आणि हे भविष्य सर्वसामान्य माणसाचं आहे. आयुष्यात मी बरेच मिनिस्टर बघितलेले आहेत, त्यांची कामाची पद्धत बघितलेली आहे, परंतु इतकं शिस्तबद्ध, इतका झटपट निर्णय घेणारा, कित्येक वेळा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की त्यांच्या स्पष्ट वक्तेपणामुळे त्यांना त्रासही झाला, काही वेळेस भोगायला लागलं.
परंतु दादा म्हणजे दादाच होते. स्पष्टच सांगायचं तर समाजाने त्यांना दादांना त्यांच्या गुणदोषासहित दादा मानलं होतं आणि राजकारणात नेत्याला असं भाग्य मिळणं, त्याला काही गोष्टी करायला लागतात, त्याला कष्ट असतात आणि ते दादांनी केले. दादांचे इरिगेशनपासूनचे सगळे निर्णय मी बघितलेले आहेत. अर्थमंत्री म्हणून त्यांनी घेतलेले निर्णय बघितलेले आहेत. दादांच्या बरोबर प्रवास करायची वेळही आलेली आहे, संधीही मिळालेली आहे. आणि दादांच्या आड लपलेला, या राजकीय नेत्याच्या आत लपलेला माणूसही मी बघितलेला आहे. आणि अशा या नेत्याचं अशा पद्धतीने निधन व्हावं ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांना बोलवणं मला क्रमप्राप्त वाटलं. दिवसभर मी प्रतिक्रिया बघत होतो, राजकीय लोकांच्या प्रतिक्रिया बघत होतो, परंतु दादांचे एक उपकार मी आयुष्यात कधी विसरलेले नाहीत, विसरूही शकत नाहीत. ते म्हणजे 95 ते 99मध्ये जेव्हा धाडस करून आमच्या कुटुंबाने ठरवलं होतं की अपक्ष उभं राहायचं, मिळालं तर काँग्रेसचं तिकीट घ्यायचं, तेव्हा संबंध राज्यात माझ्या मागे ठामपणे उभं राहिलेली ही व्यक्ती नेतृत्व की माझ्या 95च्या राजकीय कारकिर्दीला जी सुरुवात झाली त्यात बहुमोलाचा वाटा अजितदादांना होता. आणि ही गोष्ट मी कधीच विसरलो नाही, आजही विसरणार नाही आणि पुढेही विसरणार नाही. राजकारणात बदल घडत जातात, निर्णय चुकत असतात, वाटा जात असतात, वाटा बदलत असतात. माझा स्वतःचा स्वभाव असा आहे की मी नेहमी चांगलं घडलं आणि ज्याच्या हातनं हे चांगलं घडलं तेवढ्याच गोष्टीचं स्मरण करून आयुष्याचे पुढचे दिवस मी काढत असतो. त्यामुळे राजकीय जीवनात अजितदादांना विसरता येणं शक्य नाही. सातारा जिल्ह्यावर केलेलं त्यांनी प्रेम, राष्ट्रवादी जेव्हा दुभंगली त्यावेळेस माझी स्वतःची भावना अशी होती की शरद पवारांच्या विषयी प्रेम आणि आदर राखून बदलत्या परिस्थितीनुसार अजितदादांच्याकडे नेतृत्व द्यावं आणि सत्तेच्या दिशेने आपण पावलं टाकावी अशी माझी इच्छा होती, मत होतं. आणि समाजाचा आणि मतदारांचा बदल फारसे आपण चर्चा करू शकत नाहीत, कारण ते लोकशाहीत सर्व आपण त्यांना मानतो आणि कामं झाली नाहीत तर राजकारणाला अर्थ राहत नाही, राजकीय विचार मागे पडतात, विकास खाजगी कामं सार्वजनिक कामाला पुढे टाकून जातात आणि हे सगळं करण्यासाठी आणि एकंदरीतच मतदारसंघाला आणि राज्याला पुढे नेण्यासाठी सत्तेची गरज असते आणि सत्ता राबवण्यासाठी दूरदृष्टी लागते, डेडिकेशन लागतं आणि हे सगळे गुण अजितदादांच्यात मला दिसले आणि म्हणूनच मी या विचाराला आलो होतो की आता पवार साहेबांनी आशीर्वाद पुढच्या पिढीला द्यावा. हे सांगायचं तात्पर्य असं आहे की त्याच्यानंतर झालेलं राजकारण हे राजकारणापुरतं मर्यादित ठेवून अजितदादांनी मला जेव्हा जेव्हा भेटले तेव्हा तेवढाच आदर आणि प्रेम दिलेलं आहे. राजकीय निर्णय कदाचित वेगळे झाले असतील, पण तो वैयक्तिक नातं त्यांनी जपलं, राजकारणाची सुरुवात त्यांनी केली आणि अशा एका व्यक्तीला, अशा एका नेत्याला अशा पद्धतीने त्यांच्या जीवनाचा शेवट व्हावा ही दुर्दैवी घटना आहे. याच्यातनं नुकसान कोणाचं होणार आहे, काय होणार आहे हे काळ ठरवेल, कारण माणसाच्या आयुष्यात शेवट हा असतोच, जे सुरू होतं ते संपतच असतं. अजितदादांचं एक मला नेहमी जाणवायचं की हे विचार त्यांच्या मनात असावेत असा मला संशय येतो. तेही तेच विचार करायचे की रामराजे आता आपली पिढी बास झाली, पुढच्या पिढीसाठी काहीतरी करायला लागणार आहे, त्यांना पुढे आणायला लागले. बरेच वेळा खाजगीत आयुष्यात त्यांनी मला बोलून दाखवलं. बरंचसं बोलता येण्यासारखं आहे, परंतु माझी बोलायची फारशी इच्छाही नाही. परंतु या धक्क्यातनं सुनेत्रा वहिनींना बाहेर पडायची शक्ती, त्यांच्या पुढच्या पिढीला वडिलांचा वारसा चालवण्यासाठी परमेश्वराने आशीर्वाद द्यावेत. आणि त्याहीपेक्षा पवार साहेबांना हा धक्का सहन करण्याची, तसं बघायला गेलं तर सर्वच कुटुंबाला हे अतिशय एकत्र घट्ट विणलेलं कुटुंब आहे. राजकीयदृष्ट्या कोण कुठं जाईल, कोण कुठं जाईल, परंतु त्यांची वीण कधी विस्कटलेली नाही. या सर्वच कुटुंबाला हा धक्का पचवण्याची शक्ती द्यावी. अजितदादांना मनापासून श्रद्धांजली. केलेल्या कामाबद्दल त्यांचे आभार कसे मानायचे, त्यांनी केलेल्या कामाला पुढे नेण्याचा प्रयत्न करूनच हे आभार मानायला लागणार आहेत. धन्यवाद.